Hello everyone, स्वागत आहे तुमचे Om tutorial study मध्ये. आपला English super English speaking part 2. Part 1 मध्ये आपण बरंच काही शिकलो होतो. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर त्याची मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रेंड, सर्वात आधी आपण याच्या daily use sentence बघणार आहोत आणि मग इंग्लिश बोलण्याकडे जाणार आहोत. ओके, सर्वात आधी तुमचा दिवस सुरू होतो तुम्ही उठताना. तुम्ही किती वाजता उठता? तर लवकर उठतो हे पण जरी सांगायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला सांगता यायला हवं. म्हणजेच मी सकाळी लवकर उठतो. हा व्हिडिओ थोडा मोठा असू शकतो, त्यामुळे कोणीही कुठेही जाणार नाही. ओके, मी सकाळी लवकर उठतो हे वाक्य इंग्लिशमध्ये आपल्याला बनवायचं आहे. तर आता सर्वात आधी आपण बेसिक व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं की सर्वात आधी मी, सर्वात पहिला आलाय मी. तर मीला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर आय, म्हणजेच इथे घेऊ आपण आय. आणि याच्यानंतर पहिला झाला तर शेवटचा घ्यायचा उठतो. याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर वेक, म्हणून आपण इथे घेतलं वेक, I wake. मग आता याच्यानंतर लवकर उठतो म्हणून आपण इथे वापर करू अपचा आणि याच्या पुढे सकाळी लावायच्या आधी इयरली, इयरली. आणि मग सकाळी लवकर उठतो म्हणजे सकाळमध्ये लवकर उठतो, मध्ये म्हणजे आत, आणि त्याला इंग्लिश मधून म्हणलं इन. आणि विशेष काय तर सकाळ, सकाळ काय विशेषण, जो विशेष शब्द आहे. केव्हा लवकर उठतो तर सकाळी लवकर उठतो. हा काय सांगतोय? विशेषण सांगतोय. म्हणून त्याला दाखवायच्या आधी आपण इथे वापर करू द चा, म्हणजेच I wake up early in the, आणि मग सकाळ याला आपण इंग्लिश मधून म्हणू मॉर्निंग. म्हणजेच I wake up early in the morning हा सेंटेन्स आपला तयार झाला. ओके, तर आता आपला पुढचा सेंटेन्स, मी दात घासतो. याला सर्वात जास्त आपण वापरणार आहे सकाळी उठल्यानंतर. ओके, म्हणून मीला म्हणलं आय, घासतोला ब्रश, I brush. मग आता कोणाचे दात घासतोय? तर आपले घासतोय. तर आपण त्याला करू मी माझे दात घासतो. अशा प्रकारे मी माझे दात घासतो. मग आता घासतोला म्हणलं ब्रश, I brush. मग आता एवढं झालं, असे वापस येऊ. माझेला म्हणलं माय आणि दात याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? तर टीथ. ओके, मी माझे दात घासतो, I brush my teeth. मग आता मी शाळेसाठी तयार होतो. मी शाळेसाठी तयार होतो. तर आता मी याला इंग्लिश मधून आपण काय म्हणतो? तर आय. म्हणून इथे आपण घेतलं आय. मग आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय? आय. मग आता तयार होतो हे म्हणण्याआधी आपण इथे कशाचा वापर करू? तर गेटचा, म्हणजेच I get. मग आता तयार, तयारला आपण काय म्हणतो? रेडी. म्हणून इथे घेऊ रेडी. आणि कशासाठी तयार झाला? तर शाळेसाठी. रेडी स्कूल असं चालणार नाही, म्हणून आपल्याला अशा ठिकाणी फॉरचा वापर करायचा असतो. म्हणजेच I get ready for आणि शाळेसाठी शाळा याला इंग्लिश मधून आपण म्हणतो स्कूल, म्हणजेच I get ready for school. Okay, एवढं क्लिअर झालं. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सेंटेन्स स्ट्रक्चर शिकवलेलं आहे आणि त्याच्यात हळूहळू घेतलेलं आहे, म्हणून याच्यात आपण थोडे फास्ट घेतोय. ओके, आणि जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजत नसेल सेंटेन्स कसे तयार करावे तर तुम्ही बाकीचे मागचे व्हिडिओ बघू शकता. ओके, त्याच्यात खूप हळूहळू सांगितलेलं आहे, 8च सेंटेन्स घेतलेले आहेत पण पूर्ण 20 मिनिटं सांगितलेले आहे. ओके, मी शाळेसाठी तयार होतो, I get ready for school. मग आता याच्यानंतर मी वर्गात अभ्यास करतो. मी वर्गात अभ्यास करतो. मग आता मीला इंग्लिश मधून म्हणतो आपण आय. मग आता याच्यानंतर शेवटचा घ्यायचा आहे. करतोला आपण इंग्लिश मधून म्हणतो कॅन, पण अशा ठिकाणी आपण कॅन वापरू नाही शकत, तर आपण इथे घेऊ अभ्यास. ओके, मग आता अभ्यास याला आपण इंग्लिश मधून म्हणलं स्टडी. अभ्यासला इंग्लिश मधून स्टडी म्हणतात आणि तयारला रेडी म्हणतात. अशा प्रकारच्या आपण आपल्या वोकॅबलरी पाठ असायला हव्यात. Okay, I study. मग आता वर्गाच्या आत अभ्यास करतो, वर्गाच्या मध्ये अभ्यास करतो, म्हणून आत करता इन, आत म्हणजे मध्ये आणि मध्येला इंग्लिश मधून आपण वापरतो इन. I study in, मी वर्गात अभ्यास करतो. I study in. मग कोणाच्या वर्गात करतो? तर माझ्या वर्गात करतो. तिथे नसलो तरी आपल्याला इंग्लिश मधून वापरायचंय. ओके, म्हणून आपण वापरू माझ्याला my. I study in my आणि वर्गात याला आपण इंग्लिश मधून म्हणतो क्लास, म्हणजेच I study in my class. Okay, अशाच प्रकारचे अजून काही सेंटेन्स बघूयात आणि मग आपण इंग्लिश कशा प्रकारे बोलू शकतो त्याच्याकडे जाऊयात. मग आता आपला पुढचा सेंटेन्स आहे, मी माझ्या मित्रांसोबत खेळतो. मी माझ्या मित्रांसोबत खेळतो. मग आता मीला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो तर आय, म्हणून आपण इथे घेतला आय. मग आता पहिला झाला शेवटचा घ्यायचा. खेळतोला आपण काय म्हणू इंग्लिश मधून तर प्ले, म्हणजेच I play. मग आता याच्यानंतर कोणासोबत खेळतोय तर मित्रांसोबत खेळतोय हे दाखवण्यासाठी आपण इथे वापर करू विथचा, कारण की आपण कोणासोबत खेळतोय किंवा कोणतं काम करतोय तिथे आपण विथ वापरतो. I play with, मग आता म्हणजेच मी खेळतो. ओके, एवढं झालं. मग माझ्या घ्यायचा आणि मग मित्रांसोबत. माझ्याला म्हणलं माय, मित्रांसोबत याला इंग्लिश मधून आपण म्हणलं फ्रेंड्स.
ओके, मी माझ्या मित्रांसोबत खेळतो. I play with my friends. Okay, आणि इंट्रोडक्शन देणं आपण मागच्या पार्टमध्ये शिकलेलो होतो, म्हणजे स्वतःबद्दल इंग्लिशमध्ये ओळख कशी करून द्यायची हे आपण शिकलेलो होतो. मग आता मी घरी परत येतो. शाळेतलं सगळं काम झाल्यावर आपण काय करतो? घरी परत येतो. मग आता मीला म्हणतो आय, म्हणला आय. मग येतो, येतो म्हणजे येणे, येणेला आपण वापरतो कम. I come. Okay, मग आता परत, परत येतोय ना आपण, म्हणजेच वापस येतोय, म्हणून आपण इथे वापरतो बॅक, म्हणजेच I come back. मग कुठे घरी परत येतोय? तर इथे मग हाऊस सुद्धा वापरू शकतो किंवा होम सुद्धा वापरू शकतो. जास्त करून होम वापरा. I come back home. मग आता मी माझा गृहपाठ करतो. मी माझा गृहपाठ करतो. मीला म्हणलं आहे. मग आता करतो, करतोला आपण काय वापरतो? कॅन. पण अशा ठिकाणी आपण करतोला काय वापरू? तर डू, म्हणजेच I do. मग आता एवढं झालं. माझाला इंग्लिश मधून म्हणलं माय, कसं घ्यायचंय ते माहितीच आहे, शेवटचा नंतर असं, आणि मग I do माय. गृहपाठ म्हणजे होमवर्क. जास्त करून गृहपाठ हा शब्द कळलाही नसेल बऱ्याच जणांना की गृहपाठ म्हणजे काय, पण इंग्लिश मधून होमवर्क म्हणल्यावर समजलं. ओके, आता आपण जे कायम केलं, आपण सेंटेन्स सुद्धा बघितले की आपण सकाळी उठल्यावर काय करतो, त्याच प्रकारचा आपण पॅरेग्राफ बनवू. ओके, एक इंग्लिश मधून कायम बोलाय करता आपण एक पॅरेग्राफ बनवून बघू. आणि तुम्हाला जर आपण आजपर्यंत जे जे शिकलेलो आहोत, बरेच आपले ग्रामर झालेले आहे, त्यांना जर तुम्हाला काही रिव्हिजन वगैरे करायची असेल तर मी तुमच्यासाठी वर्कबुकची PDF तयार केलेली आहे, 6 पेज फक्त.
त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन कुठे असते? असा तुमचा मोबाईल जर व्हर्टिकल केला तुम्ही तर हा व्हिडिओ आणि खाली तुम्हाला मोर नाव दिसेल, याच्यावर क्लिक केल्यावर डिस्क्रिप्शन उघडते आणि याला उघडल्यानंतर जे आपण लिंक आहे त्या चेक करून घ्या. आणि आपल्या चॅनलवर सगळं फ्री असतं, ओके, काही पेड नाहीये. मग आता तुम्ही PDF सुद्धा ओपन करून बघू शकता आणि आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. आणि या पॅरेग्राफचं नाव आहे डेली रुटीन पॅरेग्राफ. मग आता याला समजूयात. आता रोज आपण काय करतो? एव्हरी डे, रोज म्हणजे एव्हरी डे किंवा Daily पण होतं, पण ते जर वाक्याच्या शेवटी असेल तरच. Okay, every day. मग आता आपण काय करतो? I wake up early in the morning. हा आपण सेंटेन्स बघितला होता. काय होता सेंटेन्स? बघितलेला आहे आपण, सेंटेन्स तयार केलेला आहे आपण हा. तर हा सेंटेन्स होता मी सकाळी लवकर उठतो. अशाच प्रकारे एक एक लाईन जोडून आपल्याला हा पॅरेग्राफ तयार करायचा आहे. I wake up early in the morning. Okay, म्हणजे मी सकाळी लवकर उठतो. आणि आपण अजून बघितलं होतं मी दात घासतो. ओके, म्हणजेच आय, तो सेंटेन्स होता I brush my teeth. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. एक टॉम नावाचा मुलगा होता, त्याला पुस्तक वाचणं फार आवडत होतं, म्हणजेच त्याची ती हॉबी असेल. ओके, त्याला पुस्तक वाचणं फार आवडत होतं आणि त्याला एक इंग्लिशचं पुस्तक मिळालं. त्याच्यावर काय लिहिलेलं होतं? जर तुम्ही हे पुस्तक वाचून त्या पुस्तकात लिहिलेली वाक्य बोललात तर तुम्हाला कमीत कमी 2-3 महिन्यात तरी इंग्लिश बोलता यायला लागेल. आणि तो मुलगा रोज ते पुस्तक वाचत होता आणि त्या पुस्तकात लिहिलेले सेंटेन्स तो दररोज वाचत होता. ओके, आणि बोलत होता. मग आता बोलायचं कसं सगळ्यांसमोर? तुम्ही सगळ्यांसमोर तर बोलू शकता, पण तेवढा कॉन्फिडन्स सर्वांमध्ये राहत नाही, पहिल्यांदा आपल्यामध्ये राहत नाही तो. ओके, मग आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घरात असतो आरसा, त्याच्यासमोर जाऊन बोला, म्हणजे आपल्याला ते यायला लागेल. ओके, आणि मग त्या मुलाला रोज इंग्लिश बोलून बोलून त्याची प्रॅक्टिस झाली आणि त्याला सर्वांसमोर चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलता येत होतं. म्हणजेच याने आपल्याला काय समजलं तर इंग्लिश बोलता येण्याकरता फक्त ग्रामरची नाही आणि हे शिकायची नाही, तर जे जे शिकलो आहोत ते बोलण्याच्या प्रॅक्टिसची सुद्धा गरज असते. ओके, म्हणून तुम्हाला मी जे जे सेंटेन्स दिले ते एकदा मिरर समोर बोलून बघा आणि प्रॅक्टिस करून बघा. ओके, आणि तुमच्या मित्रांसोबतही बोलून पहा. तर I wake up early in the morning, I brush my teeth and अजून एक वाक्य ऍड करतोय मी, अँड टेक अ बाथ. आणि याच्यानंतर आपण आंघोळीला जातो. मग याच्यानंतर आपण तयार होतो आणि शाळेत जातो. हा सेंटेन्स पण बघितला होता आपण. काय होता? I get ready, I get ready and go to school, and go to school. Okay, मग आता मी माझ्या वर्गात अभ्यास करतो, हा पण सेंटेन्स आपण बघितला होता. म्हणजे जे जे आपलं मागचं झालेलं आहे ते आपण आठवून इथे एक पॅरेग्राफ तयार करतोय. मग तो सेंटेन्स काय होता? I study in my class, I study in my class, I study in my class. मग आता याच्यानंतर आपण काय करत होतो? अँड, आणि सुट्टी झाल्यावर आपण खेळतो वर्गात. ओके, मग अजून काय घेता येईल? And play with my friends असा सेंटेन्स होता आपण घेतलेला एक. And play with my friends. Okay, याचा पूर्ण अर्थ तुम्हाला कळत असेल कारण की आपण सुरुवातीला हे सेंटेन्स घेतलेले आहेत. आणि आफ्टर स्कूल, आफ्टर स्कूल. मग आता I come back home आणि मी घरी येतो. I come back home म्हणजे आपण जे जे वाक्य शिकलेलो होतो त्याने मी डायरेक्ट इंग्लिश बोलून टाकतोय एवढी. हा जो पॅरेग्राफ देतोय याचा एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या, पूर्ण झाल्यावर काढा. Okay, I come back home.
And do my homework. आणि मी माझा गृहपाठ करतो. And do my homework. आणि जर बेसिक क्लिअर नसेल तर आपण पहिले बेसिकचे फार व्हिडिओ बनवलेले आहेत, खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, कमीत कमी 15-20 तरी असतील. Okay, I do my homework आणि सगळे ते व्हिडिओ 20-20 25-25 मिनिटाचे आहेत. अँड do my homework आणि मग in the evening, in the evening. अजून याच्यापुढे काय घेऊ शकतो आपण? In the evening family I spend time. म्हणजेच आपल्या मनाने आपण अशा प्रकारे बोलू शकतो. थोडंफार हळूहळूही जमलं तरी आपल्याला थोड्याफार प्रॅक्टिसमध्ये सर्व जमायला लागतं. Okay, spend time with my family. आणि बाकीचा टाइम आपण काय करतोय? आपल्या परिवाराला देतोय. With my family. And night. आणि आपण काय करतो? झोपतो. And night I go to sleep. I go to sleep. This is my routine. This is my routine. Routine नाही आहे, काय असतं आपलं रोजचं रुटीन असतं आणि वाक्यात शेवटी रोजचं वापरायचं आहे म्हणून आपण एव्हरी डे न वापरता इथे वापर करू डेलीचा आणि मग पुढे घेऊ रुटीन. म्हणजेच I go to sleep, this is my daily routine. हा पॅरेग्राफ समजला? समजून घ्या सर्वाचा मी मराठीत अर्थ बोलत बोलतच केलेला आहे, याचा एकदा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घ्या. आता एक प्रॅक्टिस क्वेश्चन आपण सुरू केलेले आहेत, 2-3 मिनिटं घेऊ याचे. I dash dash up at 7:00 AM. मग आता याचा काय अर्थ असू शकतो? मी टिंब टिंब 7 वाजता. ओके, मग आता option A wake, option B walk, option C walk, option D happy.
काय असू शकतं इथे विचार करा. आपण पहिले सुद्धा अशाच प्रकारचा एक सेंटेन्स घेतला होता, पण तिथे आपण किती वाजता उठतो हे सांगितलेलं नव्हतं. ओके, म्हणजेच इथे काय येऊ शकतो? वेक, वॉक, वॉक, हॅपी. काय येऊ शकतं असं तुम्हाला वाटतं? बघा आता आपण काय घेतलं होतं सर्वात आधी, I wake up at early in the morning, म्हणजे मी सकाळी लवकर उठतो. तर तिथे आपण काय वापरला होता? वेक. वेकची स्पेलिंग लक्षात ठेवा त्या, म्हणजेच याचं उत्तर असेल वेक. ओके, म्हणजेच तिथे काय येणार आहे? Wake. I dash dash to school. तुम्हाला कळालेलंच असेल की इथे काय येणार आहे. A to, B go, C wake, D am. तर मग आता इथे काय येणार आहे? गो, कारण की आपण शाळेत जातो. ओके, मग आता अशा प्रकारचे आपल्याला सोडवता आले पाहिजे, ब्लँक्स सॉल्व करता आले पाहिजे. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि या व्हिडिओतून काही नवीन शिकायला मिळालेलं असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहायकरता आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि तो पॅरेग्राफ विचार म्हणजे कोणातरी समोर बोलणं विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.